किती वेळ गोंधळ लावणार आहे काय डी पी डी सी मध्ये आज जे रिअप्रोप्रिएशन होत रिअप्रोप्रिएशनच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही फक्त एक आष्टी मध्ये ते शांत बसा ना आष्टी मध्ये जनावरांच्या बाबतीमधलं झेरॉक्स मशीन आणि पोट तपासायचं मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बिल बिल उचलली होती त्या बाबतीमध्ये यार जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदा सांगितलं लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ता शिक एका कोटी रुपये बोगस होत मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार दादा राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडं आहे त्याच्यामुळे त्यांच्याकड आणि याच्यावरती आता हे सोपं नाही आहे ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेले पाच कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून किरकोळ आहे त्या बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असत दे बामला ना दे ना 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 दे ना ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत येतील एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही काय तुम्ही तक्रार करता जिल्हाधिकारी मी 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 तिथं नाही तो नाही बिंदू नामाने वरचा मुद्दा माझा आजही कायम आहे या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलो ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावली मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जी बी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीडमधले बीडमधले काही पोलीस सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय बीडमधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवे काढून नेतात पोलीस मग माझं म्हणणं आहे तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्या कजन झंटा भंटा काय करायचे ते करावं काय काही कॅनवर घेतलं हे बघा हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे माझ्या बैठक आहेत आणि माझ्या काळ मी सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेन ड्राईव्हादांना दिले का तुम्ही अजितदादांच्या पीएला दिला ना आज डिस्लेच होते ना बरोबर त्यांना कालच पाठवलंय ते आज दिलंय का कालच रात्री असं की दादा तुम्हाला म्हणाले की तक्रार द्या पेन ड्राईव्ह हो बरोबर आहे ना पेन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लेखी तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याच सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईन नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी पर्दापोर पूस याच्यावरती द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की के पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की मधले पाच गेले म्हणजे अठ्यात्तर अठ्यात्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीटीसी उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच्या उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंद जी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक कॉमधे गेलेले आहेत दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये एका गटामध्ये गट तट नाही किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाजे काय भांडणं लावतात काय मुंडे म्हणले धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले नाही मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले एकामेकाबद्दल बोलावत लागतो तेवढं येऊन कुठल्या काय बोलले काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावरती हे करा काय फारसं विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडण भिंडण नाही भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा ज्या दुपारा मारलेला माणूस आहे त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज महादेव मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत हा ओके हो जाणार आहे उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत गांभीर्याने घेत नाही त्यांच्या असं थोडीच आहे सरकार गांभीर्याने घेत आहे सरकार पाटलांशी आहे आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाही आहे एवढी बार दादा ठीक आहे आपण एक पाऊल मागे हटू परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजार राहावं लागेल आम्ही त्यांच्या बरोबर हजर राहू काय